तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आहेत येरमाळ्यामध्ये. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता मंदिर आहे आणि आपण ज्या देवीची पूजा करतो, माता माऊली म्हणतो, आपला गुरु मानतो, त्याच देवीला आपण त्याच दे- त्याच देवीचे फोटो आपण असं खाली टाकतो, कचऱ्यामध्ये टाकतो. तर हे चुकीचं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा. आणि हो, तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या घरातला फोटो फाटलाय, तुटलाय किंवा काही फोटोमध्ये प्रॉब्लेम झाला असेल आणि तुमच्या घरातली माळ किंवा परडी त्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला असेल, तर तुम्ही डायरेक्ट ती माळ, परडी किंवा फोटो तुम्ही मंदिरामध्ये न्या आणि दीपमाळेच्या खाली ठेवा. पुजारी योग्य ती विल्हेवाट लावतील. मंदिरापुढं अशी घाण करणं आणि आईचा फोटो, माता माऊलीचा फोटो असं कचऱ्यामध्ये टाकणं चुकीचं आहे. जर तुम्हाला चांगलं मंदिराबद्दल करणं होत नसेल किंवा तुम्हाला अन्नदान वगैरे जर करणं होत नसेल, काही अडचण नाही, पण असं घाण करू नका आणि देवीचा फोटो असा कचऱ्यामध्ये टाकू नका. हेच माझं तुमच्याशी मागणं आहे. आणि व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा शेअर करा कारण लोकांना याच्याबद्दल माहिती झालं पाहिजे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.